काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास मला स्वतःलाच श्रींचा आलेला अनुभव कथन करणार आहे. श्रीराम. मार्च 2024मध्ये आम्ही मथुरा, वृंदावन, आग्रा व दिल्ली येथे फिरण्यासाठी जाण्याचे ठरवले व त्याप्रमाणे जाताना रेल्वेने व येताना विमानाने येण्याचे निश्चित करून रेल्वेचे व विमानाचे तिकीट आधीच बुक केले. 3 मार्च रोजीचे औरंगाबाद ते मथुरापर्यंत सचखंड एक्सप्रेसचे तिकीट काढले होते, परंतु निघण्याच्या 15 दिवस अगोदर आम्हाला कळले की सचखंड एक्सप्रेस रोज एकतर फार लेट होत आहे किंवा कॅन्सल होत आहे. त्यानंतर आम्ही रोज सचखंड एक्सप्रेसचे शेड्यूल ऑनलाईन मॉनिटर करायला लागलो. तेव्हा असे लक्षात आले की 4 दिवसांमधून एक दिवस ट्रेन 16 ते 18 तास लेट होत होती आणि असा उशीर होता होता एक दिवस ट्रेन कॅन्सल होत होती. 4-4 दिवसांच्या हिशोबाने विचार करता आम्ही ज्या दिवशी निघणार त्या 3 मार्च 2024 याच दिवशी ट्रेन एकतर कॅन्सल होणार होती किंवा 16 ते 18 तास लेट होणार होती. त्यामुळे आम्ही फार द्विधा मनस्थितीत होतो. काय करावे ते कळत नव्हते. ट्रेन लेट झाली तर झाली, पण कॅन्सल होऊ नये असे वाटत होते, कारण प्रत्येक ठिकाणची हॉटेल्स, विविध ठिकाणी फिरण्यासाठी केलेली लोकल टुरिस्ट व्हेकलची सोय वगैरे सर्व बुकिंग्स रद्द करावी लागली असती. 27 व 28 फेब्रुवारी या दिवशी देखील ट्रेन 16 ते 18 तास लेट झालेली होती व 24 तास लेट झाली तर ट्रेन कॅन्सल केली जाते. आम्ही या सर्व गोष्टींच्या टेन्शनमध्ये असताना श्रींना वारंवार साकडे घालणे सुरूच होते आणि भक्तवत्सल श्री महाराजांनी आमचे गाऱ्हाणे ऐकले व दुसऱ्याच काही कारणांमुळे 1 मार्च रोजी ट्रेन कॅन्सल झाली आणि 2 मार्च आणि 3 मार्च रोजीची ट्रेन वेळेवर निघाली. अर्थात आम्हाला 3 मार्च रोजी निघायचे असल्यामुळे आमच्या प्रवासात कोणताही अडथळा आला नाही, खंड पडला नाही व आम्ही मथुरा येथे वेळेवर पोहोचलो.
हे सर्व श्री महाराजांच्या कृपेनेच शक्य झाले एवढे नक्की. श्रीराम समर्थ. साधक हो, माझे श्री महाराजांवर त्यांच्याच कृपेमुळे असलेले अतोनात प्रेम व दृढ निष्ठा यामुळे प्रवासात येणाऱ्या अडचणीसंदर्भात श्री महाराजांशिवाय आता आपल्याला कोणीही नाही या भावनेने मी श्री महाराजांना कळवळून हाक मारली व दीनदयाळ कृपासिंधू माऊलीचे मातृहृदय द्रवले. श्री आपल्या लेकरासाठी धावून आले. त्यांनी प्रवासाच्या दिवशीची ट्रेन अगदी वेळेवर आणण्याची व्यवस्था केली. वस्तुतः आपल्यासारख्या सर्वसामान्य साधकांची श्री महाराजांविषयी भावना भक्त प्रतिपाळे दीनवो वत्सले अशी असली तरी त्यामागील वासना ही प्रापंचिक वासना असते. परंतु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांसारख्या संतांची भगवंताविषयी असलेली भक्त प्रतिपाळे दीनवो वत्सले अशी भावना केवळ भगवंताच्या प्राप्तीसाठीच असते व तीच भावना आपल्या अंतरात रुजणे अत्यंत आवश्यक आहे. भगवंताविषयी आपल्या मनी असलेले हेच दिव्य भाव सुंदर शब्दात मांडताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, भक्त प्रतिपाळे दीनवो वत्सले विठ्ठले कृपाळे होसी माये. पडिला विसर माझा काय गुणे कपाळ हे उणे काय करू. तुका म्हणे माझे जाळुनी संचित करिवो उचित भेट देई. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.